महाराज पन्हाळ्यावरती अडकून पडले. नेताजी पालकरांना सोडवण्याचा प्रयत्न केला पण महाराज सुटल्या जात नव्हते. आणि शेवटी महाराजांना आपणा राखोनी ठकावे आणि क घ्यावे सकळी क हिरोनिया. अफजल खान जसा फाडला तसा सिद्दी जोहर उल्लू बनवायचा आणि स्वराज्य राखायचं. आणि योजना आखल्या गेली, सैनिकाला बोलवल्या गेलं आणि त्या सैनिकाला राजे म्हणतात, शिवा शिवाजी, तुम्हाला आऊसाहेबाचा शिवाजी व्हायचंय. समोर उभा राहिल्याला तो नाव्याचा शिवा काशीद राजाकडे बघत राहिला. आजपर्यंत सवंगडी म्हणायचे राजासारखं रुपडं दिसतं या तुझं, आणि आज राजानंच बोलवावं म्हणावं तुम्हाला आऊसाहेबाचा शिवाजी व्हायचाय. त्यानं बायकोकडे पळत पळत जावं, बायकोला सांगावा का ऐकलं का, आऊसाहेबाचा शिवाजी व्हायचा आहे. बायकोचा आनंद गगनात मावाना. तिनं नवऱ्याला ओवाळावं, नवऱ्याचं दर्शन घ्यावं. तिला माहिती आहे की माझा नवरा जिवंत परत येणार नाहीये. अरे पण एकदा काय, या स्वराज्याकरिता हजार दो माझा नवरा मेला तरी चालेल. ऐसे जन केले पाईके पाईक, जया कोणी भीक न घालती. कोण विचारतोय नाव्याला? पण माझ्या राजामुळं नाव्याच्या घराला सुद्धा सोन्याचं मोल प्राप्त होणार आहे. यानं राजाकडे जावं, राजाला मुजरा घालावा, मस्तकावरचा तो जिरेटोप काढावा आणि शिवाजी काशीदाच्या मस्तकावर ठेवावा. गळ्यातली कवड्याची माळ काढावी, शिवाजी काशीदाच्या गळ्यामध्ये स्वतःच्या हातानं घालावी. हातातलं मानाचं कड काढावं, शिवाजी काशीदाच्या हातामध्ये सरकवावं. एक एक अलंकार चढवत असताना शिवाजी काशीदाच्या शरीरावर रोमांच उभा राहत होते. आपल्या पूर्वजांना मनातल्या मनात हा शिवाजी काशीद म्हणवत होता, येतोय माझ्या पूर्वजांनो, आपल्या सातो पिढ्यांचा उद्धार करण्याकरिता हा न्हाव्याचा शिवा आपल्या कुळाला पवित्र करण्याकरिता येतोय. चार वाजलेत, धो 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 पाऊस पडतोय. पालखीमध्ये राजाला बसवल्या गेलं आणि आत बसलेल्या शिवाजी काशीदानं बाहेर पाहिलं, टळखण डोळ्यातून अश्रू गळले. अरे या स्वराज्याचा छत्रपती न्हाव्याच्या पालखीला खांदा देतोय. हे भगवंता, अरे काय पूर्वजन्मीचं पुण्याई असेल म्हणून या राजाच्या चरणी पाईक होण्याची संधी तुम्हाला दिली आहे. आणि निघालीये पालखी. वेढा जवळ आलाय. त्या सिद्धी जोहरनं घातलेला वेढा जवळ येतोय. धो धो पाऊस पडतोय. अरे डोळ्यात बोट जरी घातलं तरी बोट दिसू नये असा असा पाऊस.
वेढा मागे पडला. मसाई पठाराच्या दिशानं निघाली आणि तेवढ्यात झाडांची पालं हलल्या गेली. राजानं ओळखलं, हेरानं आपल्याला पाहिलेलं आहे. पालखी वेगळी झाली न राजे मसाई पठाराच्या दिशेनं निघालेत विशाळगडाकडे. आणि इकडे छावणीमध्ये हाहाकार माजलाय. सिद्धी जोहार आपल्या जावायाला सिद्धी मसूदला म्हणतोय, भाग मसूदे, शिवाने फिर से उल्लू बनाया है, बडी बेगम थूकेगी मुंह पर. आणि दोन हजार फौज घेऊन सिद्धी मसूद महाराजांचा पाठलाग करू लागला. त्यानं पाहिलं शिवाजी मलकापूरच्या दिशेनं पळतोय. चार पाच भोईन सात आठ सैनिक, रुको. त्यानं आत पाहिलं, पालखीचा गोंडा हातात धरून शिवाजी हसतोय. क्यों रे शिवा, मौत का डर नहीं लगता है? आणि शिवाजीनं म्हणावं, हम शिवाजी है. अरे हम शिवाजी है, मौत का डर हमें नहीं लगता है, मौत हमसे डरती है. ती पालखी त्या छावणीत आणल्या गेली. सगळीकडे आनंदी आनंद पसरलेला आहे. शिवाजी पकडल्या गेला, शिवाजी पकडल्या गेला. सिद्धी मसूदच्या माणसानं सिद्धी जोहरच्या पुढे तो उभा केलाय. आणि तेवढ्यात अफजल खानाचं कार्ट पळत आलं आणि राजांना पाहून म्हणू लागलं, दगा हुआ है. अरे ये शिवा नहीं है, शिवा का कोई हमशक्ल है, शिवा ने फिर से उल्लू बनाया है. आणि आता शिवाजी काशीदांच्या पाठीवर असुर असुरांचे मार पडू लागले. वेदना असह्य होत होत्या, पण हा वाट पाहत होता प्रहर उलटले पाहिजे. कोणीतरी यावं, तलवार छातीमध्ये खोचावी, टर करत खाली ओढावी, रक्ताच्या चिळकांड्या उडाव्या, कुणीतरी पाठीमागून यावं, भाला खोचावा. शरीरावर घाव घ्यायला जागा राहिली नाहीये. हे मेटा कुठे आलेत, बोल कोण है तू? आणि यानं म्हणावं, मैं शिवाई हूं, लेकिन हजामत करने वाला शिवा हूं. अरे मैं शिवाई हूं, लेकिन हजामत करने वाला शिवा हूं. शिवाजी वादळ आहे वादळ, जिथं जायचं तिथं जातो, जिथं यायचं तिथं येतो. अरे तो तुमच्या सारख्याच्या वाट्याला यायला पाला पाचोळा आहे का काय? तेवढ्यात एक समशेर आली आणि शिवाजी काशीदांचं धड शरीर वेगळं करून निघून गेले. सर जमिनीवर पडता पडता त्या डोळ्यांनाही म्हणावं, राजे राजे, या जन्मामध्ये काम फत्ते करता आलं नाही राजे.
पुढच्या जन्मामध्ये माणूस म्हणून जन्माला आलो ना राजे, तुमचा पाईक झाल्याशिवाय राहणार नाही. तरी व्हावे पाईक जीवाचे उदार, सकळ त्यांचा भार स्वामी वाहे. स्वामी पुढे व्हावे पडता भांडण, मग त्या मंडण. कधीतरी त्या पन्हाळ्याला जाण नवापूरच्या काशिदांना विचारा, तुम्ही कोणत्या कुळात जन्माला आलात, छाती फुटेपर्यंत ते महत्व सांगतील का? पाईकीचा सिद्धांत म्हणून शेवटच्या चरणात.